मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने निघाले असून जरांगे पाटील यांचा मुक्काम आज छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी जुन्नर शहरात असणार आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर जुन्नर शहरात जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने जरांगे पाटील यांच्यासोबत मराठा बांधव सुद्धा हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि या ठिकाणी जे काही मराठा बांधव आहेत, समन्वयक आहेत, त्यांच्या दृष्टीने सर्व काळजी घेतली जात आहे. प्रशासनाकडनं सुद्धा सर्व सुरक्षेची खबरदारी घेतली जाते. आपल्यासोबत मराठा समन्वयक आहे, काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन आहे,
खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन सकल मराठा बांधवांच्या माध्यमातून किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीमध्ये सुरू आहे, किंबहुना झालेलं आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांची येण्याची वाट सगळेजण बघतायत, आतुरता आहे सगळ्यांना. आणि या परिसरामध्ये जुन्नरचे आमचे जे सारे समन्वयक आहेत या सगळ्यांनी मागच्या पंधरा दिवसापासून प्रचंड मेहनत घेऊन प्रत्येक ठिकाणी प्रत्येक येणाऱ्या समाज बांधवाची व्यवस्था कशी होईल, त्याला त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचं काम आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी केलंय. संदेश भाऊ असतील, शिवम भाऊ असेल, डॉक्टर असतील, प्रवेश भाऊ, ही सगळी सगळी मंडळी म्हणजे अगदी रात्री तर मला वाटतं चार वाजेपर्यंत हे सगळं काम हे आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं सुरू होतं. दादा ज्या पद्धतीनं अंतरावलीतून निघालेत आणि क्षणाक्षणाची बातमी लोकांपर्यंत पोहोचते, उत्कंठा वाढत चाललेली आहे. खूप जोरदार स्वागत जुन्नरच्या शिवजन्मभूमीमध्ये होईल आज, त्याच्याबाबत शंका नाही.
कशा पद्धतीने हा दौरा असेल, किती वाजता पोहोचतील जुन्नरमध्ये आणि कशा पद्धतीने
आमच्या आमची माहिती अशी आहे, जुन्नरच्या शिवजन्मभूमीमध्ये आमच्या पेमदारा आणि पठारवरती रात्री दहा वाजता त्यांची येण्याची वेळ आम्हाला दिलेली आहे. आणि त्या ठिकाणाहून प्रत्येक ठिकाणी आजूबाजूला जी गावं आहेत त्या गावांच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी स्टॉल लावलेत, त्यांची स्वागताची तयारी आहे. जे कार्यकर्ते मराठा समाज बांधव सोबत असणार आहे त्या सगळ्यांच्यासाठी चहा, पाणी, नाश्ता, जेवण या सगळ्याची व्यवस्था खूप मोठ्या प्रमाणात केली. अगदी पेमदाऱ्यापासून आमच्या नारंगावपर्यंत, म्हणजे पेमदारा, बेल्ले, आळे फाटा, बनकर फाटा, तिथून जुन्नर, जुन्नरहून नारंगाव या परिसरामध्ये या रस्त्याने जेवढे जेवढे म्हणून मंगल कार्यालय आहेत त्या सगळ्या मंगल कार्यालयांमध्ये सकल मराठा बांधवांची राहण्याची व्यवस्था, त्यांच्या शौचालयाची व्यवस्था, चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळं मला वाटतं की सगळ्या समाज बांधवांनी खूप चांगल्या पद्धतीने इथे तयारी केलेली आहे.
ते शिवनेरी किल्ल्यावरती कधी नतमस्तक होणार आहे आणि सध्या एकंदरीत जर पैसे भरले किती मराठा बांधव सोबत असतील?
खरं तर रात्री उशिरा दादा येतील, त्याच्यामुळे रात्री हा आर्किओलॉजीच्या आर्किओलॉजीमध्ये हा किल्ला असल्यामुळं पुरातत्व खात्याकडे किल्ला आहे, त्याच्यामुळे रात्री तिथं दर्शनाला जाणं शक्य नाही. उद्या सकाळी सहा वाजता दर्शनाला सुरुवात होते, किंबहुना किल्ल्याची दारं उघडली जातात आणि त्यावेळेला मनोजदादा जरांगे पाटील हे रात्री कधी आले तरी मुक्काम तिथं करणार आहेत. सकाळी अर्ली मॉर्निंग सहा वाजता ते शिवाई देवीचा अभिषेक करतील, त्यानंतर शिवकुंज अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवकुंजचं दर्शन घेतील, तिथली माती भाळी लावतील आणि तिथून पुढे पुन्हा जुन्नरच्या या चौकामध्ये मुख्य चौकात येऊन इथून पुढचं मार्गक्रमण त्यांची नारायणगाव आणि पुढच्या बाजूला राहणार आहे.
सकाळी ते भाषण करतात तेव्हा त्यांना अश्रू अनावर झालेले आहेत.
शंभर टक्के.
त्यावेळेस त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की माझी तब्येत मला साथ देत नाहीये, मी मुंबईत जाईल, पुन्हा माघारी येईल की नाही असं सुद्धा म्हटलेलं आहे. काय कसं पाहता इकडे?
साहेब, शंभर टक्के मनोजदादा जरांगे पाटील यांनी मागच्या तीन चार वर्षामध्ये अनेकदा आमरण उपोषण केलेलं आहे. त्यांची प्रकृती त्यांना साथ देत नाही. खरं तर सकल मराठा बांधवांना देखील त्यांच्या प्रकृतीची काळजी शंभर टक्के आहे, पण त्यांचा जो निर्धार आहे की कोणत्याही परिस्थितीत या वेळेला मी मराठा बांधवांना ओबीसी मधून आरक्षण घेतल्याशिवाय पाठीमागे येणार नाही. साहजिक आहे, त्यांच्याप्रमाणे सगळ्या मराठा बांधवांना देखील त्यांच्या प्रकृतीची काळजी आहे. पण ही लढाई निकराची लढाई, ही लढाई त्यांनी सांगितल्याप्रमाणे शेवटची लढाई, आता नाही तर परत कधी नाही. म्हणून सगळा सकल मराठा बांधव त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी, मुंबईला रवाना होण्यासाठी त्याच्यामध्ये सहभागी होतोय.
मराठा सरकारचं शिष्टमंडळ त्यांच्या भेटीसाठी शिवनेरीच्या या परिसरात संध्याकाळी रात्री उशिरा भेटणार अशी सुद्धा माहिती कळते. तुमच्याकडे तशी काही माहिती आहे का?
आम्ही नाही अद्यापर्यंत
आणि दुसरा प्रश्न त्याला जोडूनच असा की एकंदरीत सर्व परिस्थिती जर बघितली तर शासनाच्या जे काही चर्चा आहे त्याच्यासाठी दारं खुली आहेत, मात्र बंद दारात चर्चा नाही, समोरासमोरची काही जनतेसमोर चर्चा होईल असं सुद्धा म्हटलंय. हे मला लेखी आश्वासन नको तर जी आर हवा असं सुद्धा म्हटलंय.
शंभर टक्के मागच्या वेळेला आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील ज्या वेळेला मुंबईकडे रवाना होत होते त्यावेळेला नव्या मुंबईमध्ये त्यांना थांबवलं गेलं. सगळ्या सकल मराठा बांधवांना, लाखो मराठा बांधव होते, त्यांना थांबवलं गेलं आणि तिथे काही वाटाघाटी झाल्या, परंतु त्या वाटाघाटी केवळ कागदा किंबहुना तोंडीच राहिल्या. कोणत्याही प्रकारचं आरक्षण मराठ्यांना मिळालेलं नाही. आज मनोजदादा जरांगे पाटलांचं तेच म्हणणं आहे की काही झालं तरी जोपर्यंत अध्यादेश निघत नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही. शंभर टक्के त्यांचं त्यांच्या म्हणण्याशी किंवा त्यांच्या सांगण्याशी आम्ही सगळेजण सकल मराठा बांधव सहभागी आहोत. किंबहुना त्यांच्या म्हणण्याला आमचा होकार आहे. ते जे करतील त्याच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणाने त्यांच्या बरोबर राहू.
कसं पाहता याकडे सर्व त्या आंदोलनाच्या मुद्द्याकडे?
आम्ही मनोजदादा जरांगे यांचं स्वागतापासून तर त्यांच्या शिवनेरीच्या नतमस्तक होऊन पुन्हा ते मुंबईकडे रवाना होण्यापर्यंतची पूर्ण तयारी केलेली आहे. जे येणार आहेत समाज बांधव त्यांच्यासाठी जेवणासाठी शिदया उप उपलब्ध केलेला आहे. परत त्यांच्या राहण्याची सोय, जागोजागी टॉयलेट युनिट लावलेले आहे. पिण्यासाठी टँकरचं पाणी असेल, शुद्ध पाणी असेल किंवा जे काही स्टॉल लावलेले आहेत. परत इथं नियंत्रण कक्ष उभारलेला आहे. कोणत्याही समाज बांधवाला काही जरी अडचण आली शिवजन्मभूमीत तरी इथं नियंत्रण कक्षाला संपर्क केल्यावर त्यांची तात्काळ लगेच अडचण दूर होईल. इथपर्यंतचं सगळं नियोजन शिवजन्मभूमी जुन्नरने केलेलं आहे. त्याचप्रमाणे दादा सांगतील तो आम्हाला हुकूम राहील. दादा दादा सांगतील ती पूर्व दिशा आणि दादा सांगतील ते आमच्यासाठी तोरण असणार आहे. त्याच्यामुळे आमच्या संपूर्ण शंभर टक्के नाही पार एक हजार एक टक्के त्यांच्यावर संपूर्ण विश्वास आहे.
नक्कीच मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागताची या ठिकाणी जय्यत तयारी केलेली पाहायला मिळत आहे. त्यामुळे यापुढच्या काळात या आंदोलनाची दिशा कशी राहते हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.